Satyawaz न्यूजमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. शेअर मार्केटच्या नावाखाली करोडोची फसवणूक, दोन भावांनी पाच लोकांना फसवल्याची तक्रार आमगाव पोलीस स्टेशनला दाखल. फसवणूक झालेल्या लोकांची संख्या वाढण्याची शक्यता. दोन्ही आरोपी भावांना एकोणीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी. गोंदिया जिल्ह्यातील आमगाव शहरात शेअर मार्केटच्या नावाखाली तीन कोटी वीस लाख रुपये फसवणूक करणाऱ्या दोन भावंडांवर आमगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुरुवातीला पाच लोकांची फसवणूक झाल्याची बाब पुढे आली असली तरी फसवणूक होणाऱ्यांची संख्या वाढण्याची शक्यता. आमगाव शहरातील बनिया मोहल्ल्यातील किशन चंपालाल पांडे वय वर्ष एकवीस व कन्हैयालाल चंपालाल पांडे वय वर्ष चोवीस या आरोपींनी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून लोकांना सात ते आठ टक्के प्रति महिना परतावा देण्याचे आमिष दाखवून बनगाव येथील चलुराज व्यंकट गप्पा कमैया वय वर्ष अठ्ठावन्न यांच्याकडून तीन कोटी एकोणीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये घेऊन त्या पैशांचा अपहार केला. आरोपी भावंडांनी कमैया यांना शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवण्याकरिता पैसे दिले तर आम्ही तुम्हाला दर महिन्याला सात टक्के दराने व्याज देऊ असे आमिष दाखवले. त्यांनी जमीन विक्रीचे पैसे दिले. तीन कोटी एकोणीस लाख पंच्याहत्तर हजार रुपयाची फसवणूक करणाऱ्या दोन्ही भावंडांवर आमगाव पोलिसांनी बांधवीच्या कलम चारशे वीस, चारशे अठरा, चारशे तीन, चारशे सहा, एकशे वीस ब अन्वये गुन्हा दाखल करून दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपींना एकोणीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. यात आणखी फसवणूक झाल्याची नावे समोर येण्याची शक्यता आहे आणि फसवणुकीच्या रकमेत आणखी वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
मेरा नाम चलूराज वेंकट रंगापा खमैया, राहणार बनगांव. मैंने बन बनिया मोहल्ला आमगांव यहाँ के निवासी कन्हैयालाल पांडे और किशन पांडे, इन दोनों को एक करोड़ पैंतीस लाख रुपए शेयर मार्केट में निवेश करने के लिए इन लोगों ने मेरे घर पे आके मेरे को बहुत क्या बोलते प्रेशर डालने के बाद मैं कन्विंस होके इनको एक करोड़ पैंतीस लाख रुपए दिया था। उस पे इन लोगों ने मुझे पचास लाख रुपए रिटर्न भी किए, बाकी पचासी लाख चेक सिक्योरिटी के चेक दिए और एक मई के चेक थे। मैं इनको एक मई इनके जब घर पे गया रिटर्न पैसे लेने के लिए तो इनने मुझे वाद विवाद करके मैंने पैसे पूर्णतः दिया, ऐसा मेरे पे एलिगेशन लगा के मेरे को भगा दिया। और मेरे मेरे और मेरे मित्रगण जो चार लोग हैं जिनके भी उनके पैसे मिला के टोटल तीन करोड़ बीस लाख रुपए वैसे हम लोगों के पैसे।
अ, ये बात
और मार्केट में जहाँ तक अंदाजन डेढ़ सौ से दो सौ करोड़ रुपए का घोटाला है। टोटल दो सौ पैंतालीस लोगों के पैसे है, ऐसा एक अंदाजन है, पर दो सौ पैंतालीस सदस्य है इसमें जिन लोगों का इन्वेस्टिंग।
इस बारे में आपने इस बारे में आपने पुलिस स्टेशन में तक्रार वगैरह?
हाँ, पुलिस स्टेशन में मैंने एफ I R की है और इसमें पुलिस का पूर्णतः सहयोग है। पुलिस हमको पूर्ण मदद कर रही है। उनका आश्वासन है, हम ये पैसे आपके निकालने में पूर्ण सहयोग करेंगे। इसमें श्री चौहान सर ने भरपूर मदद की और ये फुल इन्वेस्टिगेशन में हम उनका कोऑपरेट कर रहे हैं। जो भी हमारे पास एविडेंस है, हम पूरा एविडेंस उनको दे चुके हैं। और भी कुछ लोग मेरे साथ मेरे साथ है, बीस पच्चीस लोग, उन लोगों का भी सहयोग मिलेगा उनको।
अ, पोलीस स्टेशन आमगाव येथे फिर्यादी चलूराज व्यंकटरमय्या कमेचा कमैया वय अठ्ठावन्न यांनी तक्रार दिली की माहे जून दोन हजार बारापासून ते आतापर्यंत एक किसान चंपालाल पांडे वय एकवीस व कन्हैयालाल चंपालाल पांडे वय चोवीस यांनी अ, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून सात ते आठ पर्सेंटचा अ, परतावा देऊ असा आमिष दाखवून वेळोवेळी दोन हजार पा बारापासून ते आत्तापर्यंत फिर्यादी याच्याकडून तीन कोटी एकोणवीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये घेऊन त्याचा प्रामाणिकपणे अपहार करून फिर्यादीची फसवणूक केली अशी तक्रार प्राप्त झाल्याने या दोन्ही आरोपीविरुद्ध पोलीस स्टेशनला कलम चारशे वीस, चारशे अठरा, चारशे तीन, चारशे सहा, एकशे वीस ब भादवी असा गुन्हा दाखल केला आहे. दोन्ही आरोपीला अटक करण्यात आली आहे आणि पुढील तपास आमगाव पोलीस करीत आहेत.
सर, मला हे सांगा, त्यांना आणि न्यायालयात हजर केले असता त्यांना पी सी आर झालेलं आहे का?
अ, दोन्ही आरोपींना आज माननीय न्यायालयासमक्ष हजर केले असता माननीय न्यायालयाने पुढील तपासकामी आरोपींच्या वीस सहा दोन हजार चोवीसपर्यंत पी सी आर मंजूर केला आहे. पुढील तपास आमगाव पोलीस करीत आहेत.
ओके.